या नगरपालिका नगर परिषदाच्या निवडणुकांमध्ये 21/11ला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख होती. त्यावेळी जामनेरला अर्ज घेण्याच्या वेळी तहसील कार्यालयामध्ये 2:30 ते 3:30 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज घेणाऱ्या उमेदवारांना जी काही वागणूक मिळाली ती भयंकर वाईट होती. त्या माणसाला धक्केबुक्के मारून प्रांताधिकारी गोसावी साहेबांकडे आणि मुख्य अधिकारी बागुल साहेबांकडे ढकललं जात होतं. कागद दिला, हातात पेन पण दिला. तर गिरीश भाऊ, तुम्ही मंत्री आहात, 3-4 वेळा मंत्री झाले आणि 7 वेळा आमदार झाले, तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या अगदी जवळचे आहेत आणि तुम्हाला लोक संकटमोचक म्हणतात किंवा तुम्ही म्हणून घेतात, पण मला असं वाटतं की जामनेरवर तुम्ही स्वतः संकट बनल्यासारखं आमचं चित्र आहे. तुम्ही हो म्हणा किंवा नाही म्हणा, तुम्ही कितीही सफाई द्या की द्रौपदीचं वस्त्रहरण हे दुःशासनानं नाही धर्माने केलं होतं, तर कोणालाही खरं पटणार नाही. कारण हे जे अर्ज मागे घेणाऱ्या उमेदवारांची जी काही धक्काबुक्की झाली, तुम्ही जबाबदार नाही असं जरी तुम्ही स्टेटमेंट दिलं तर कोणालाही खरं पटणार नाही. म्हणून गिरीश महाजन साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या प्रकाराला आळा घातला पाहिजे. तुम्ही आमदार झाले, 7 वेळा मंत्री पण झाले, आता बायकोला बिनविरोध म्हणून तुम्ही जाहीर पण केलं, आणखी तुम्ही इतर 9 सदस्य बिनविरोध म्हणून जाहीर पण केलं आणि आजही तुम्हाला सगळीच नगरपालिकेचे सर्वच नगरसेवक बिनविरोध आणायचे होते दोंडाच्या सारखे. मला असं वाटतं हे काही लोकांचं प्रेम होतं म्हणून नाही, इथं पैसा आणि दादागिरी हा फॅक्टर कामाला आलेला आहे. आता गिरीश भाऊ, तुमचं वय झालं, तुम्ही खूप शहाणे आहात, व्याईबायचे झाले आहात, आता तुम्हाला हे कळत नसावं अशातला भाग नाही. आणि त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत फडणवीस साहेब, ते उच्च शिक्षित आहेत, उच्च कुळात जन्माला आले आहेत, नागपूर शहरामध्ये लहानाचे मोठे झाले आहेत, म्हणजेच त्यांच्यावर चांगले संस्कार असतील तर त्यांनी सुद्धा या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. तर मला असं वाटतं की फडणवीस साहेब, जर महाराष्ट्र सरकार तुमच्या ताब्यात असताना, केंद्र सरकार तुमच्या गुरुच्या ताब्यात असताना तुम्हाला साध्या नगरपालिकेसाठी असं पाप करण्याची गरज काय असं मला वाटतं. गिरीश महाजनांना यासाठी असं पाप करण्याची गरज काय असं मला वाटतं आणि हे सर्वस्वी चुकीचं आहे, म्हणून मी तुमच्या लक्षात आणून देत आहे. त्याचप्रमाणे जे निवडणूक अधिकारी बसलेले असतात त्या ठिकाणी जामनेरला जे होते गोसावी साहेब आणि बागुल साहेब आणि आणखी काही महसूलचे कर्मचारी असतील, शिवाय धक्काबुक्की झाली, त्या माणसाला ओढून आणलं, त्यावेळेला पोलीस पण दिसत होते. तर मला असं वाटतं की निवडणूक अधिकारी आणि पोलीस यांच्या समोर जर हा प्रकार घडत असेल तर तुम्ही सुद्धा याचा एक अहवाल बनवला पाहिजे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांना मात्र कळतं की बुवा हे गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य आहे, हे बेकायदेशीर कृत्य आहे. तर मला असं वाटतं की तुम्हाला नोकर वर्गांना पण कळलं पाहिजे, कारण तुम्ही सुद्धा भारतीय माणसं आहात. तुम्ही जर इंग्रज, फ्रेंच, जर्मन, जपानी असते तर मी तुम्हाला असं अपील केलं नसतं. पण ही तुमची जबाबदारी आहे की तुमच्यासमोर तो मनुष्य उमेदवारी अर्ज मागे घेणारा कोणत्या मानसिक अवस्थेत होता, कोणत्या शारीरिक अवस्थेत होता, याचा मात्र तुम्ही नोटिफिकेशन केलं पाहिजे, अहवाल बनवला पाहिजे, कलेक्टरकडे सुपूत केला पाहिजे आणि कलेक्टरला तो व्हिडिओ दाखवला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे जळगावचे कलेक्टर रोहन गोगे साहेब, तुम्हाला पण आम्ही अपील करतो की तुम्ही असा अहवाल बनवून घ्या आणि हा जो व्हिडिओ आहे याचं तुम्ही नोटिंग महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्ताकडे पाठवा. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला यासाठीच त्यांनी नियुक्त केलेलं आहे आणि ही तुमची वैधानिक जबाबदारी आहे. जर गिरीश महाजन चुकत असतील, जर समजा देवेंद्र फडणवीस चुकत असतील, तर किमान तुम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी चुकू नये असं मला वाटतं. कारण आतापर्यंत आम्ही तुमच्यावर विसंबून निवडणूक अर्ज दाखल करत होतो, तुमच्यावर विसंबून आम्ही निवडणूक अर्ज मागे घेत होतो किंवा निवडणूक लढवत होतो. पण आजपासून मला असं वाटतं की तुमच्यावर विसंबून कोणीही निवडणूक अर्ज दाखल करू नये, मागे घेऊ नये किंवा निवडणूक लढू नये, असा आमचा आता विश्वास राहिलेलाच नाही आहे. आणि म्हणून एकदा विचार करा की आपण शपथ घेतलेली आहे.